नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या बॅकनेकला जी आपल्याला दोरी लावायची असते ती घरच्या घरी उरलेल्या ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून कशी बनवायची याची अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला विकतची दोरी लावायची नसेल आणि घरच्या घरी मॅचिंग दोरी जर बनवायची असेल तर आपल्या उरलेल्या कपड्यातून आपण कशी बनवणार आहोत तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला पण जर या पद्धतीची दोरी बनवायची असेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण जे आपलं ब्लाऊज पीसचं कापड उरलेलं आहे त्यातून आपण या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर दोरी बनवण्यासाठी आपण नेहमी क्रॉस पट्ट्याच घ्यायच्या आहेत. तर क्रॉस पट्ट्या घेतल्यामुळे काय होतं तर आपली दोरी अगदी पातळ आणि व्यवस्थित गोलाकार आकारामध्ये होते. तर या क्रॉस पट्ट्या किती इंचाच्या घ्यायच्या आहेत तर इथे मी 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि आपल्याला जेवढी पाहिजे आहे तेवढी लांब दोरी आपण बनवू शकतो. तर मी इथे 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढी लांब तुम्हाला दोरी हवी असेल तेवढी तुम्ही पट्ट्या घ्यायच्या आहेत. तर बघा या क्रॉस पट्ट्या आपण अशा पद्धतीने एकमेकाला जोडून घेऊयात. तर पट्ट्या जोडताना एकमेकावर अशा तिरकस ठेवायच्या आहेत आणि जॉईंट करून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपण दोन्ही पट्ट्या एकमेकाला अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता आपण तर इथे आपण ही पट्टी बरोबर दोन्ही साईडला सारखी मधोमध फोल्ड करायची आहे आणि आपल्याला जेवढी पातळ पायपिंग हवी आहे तेवढंच अंतर साईडला सोडायचं आहे. तुम्ही पाव इंच किंवा त्यापेक्षा कमी पण अंतर सोडू शकता. पाव इंच अंतर सोडून आपण त्यावर शिलाई मारून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण शिलाई मारणार आहोत त्यावेळेस आपली उलटी आणि जी सुईची बाजू आहे ती बघून घ्यायची आहे आणि उलटे साईडने आपण अशी शिलाई मारून घेणार आहोत, कारण ज्यावेळेस आपण हे ओपन करू त्यावेळेस आपली सुईची बाजू वरच्या साईडने आपली येणार आहे. तर उलट्या बाजूने आपण शिलाई मारून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपली शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता तुम्हाला जेवढी पातळ दोरी पाहिजे असते तेवढंच अंतर आपण सोडायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जे हे साईडचं जे कापड आहे ते तुम्हाला जर कट करायचं असेल तर कट करू शकता, नाहीतर तुम्ही ठेवू पण शकता. हे बघा, असं या पद्धतीने एक्स्ट्राचं जर कापड असेल तर थोडंसं आपण कट करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे तर आपली जी दोरी आहे ती पलटी म्हणजे आपण उलट करणार आहोत तर ती करण्यासाठी आपल्याला अगदी सोपं जाणार आहे. अशा प्रकारे एक्स्ट्राचं कापड आपण असं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता आपण सुईच्या साहाय्याने ही बाजू आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे आपण एक सुई घेतलेली आहे आणि त्याला असा धागा लावून आपण घ्यायचा आहे आणि एका साईडने आपण सुई अटॅच करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि आता सुईचं जे आपलं उलट्या बाजू आहे टोक ते आपण या शिलाई मारलेल्या भागामध्ये अशा पद्धतीने घ्यायचं आहे. पूर्ण सुई ही अशी बाहेर काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता या बाजूला आपण अशा पद्धतीने पूर्ण आपण हे उलट करून घेणार आहोत. अशा प्रकारे हळूहळू खेचत आपण उलट बाजू आतमध्ये घ्यायची आहे आणि हळूहळू खेचत ही दोरी आपण उलटी करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. खूप जास्त खेचायची नाही, नाहीतर धागा तुटू शकतो. एकदम हळूवारपणे खेचायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्ही पाहू शकता एका साईडने आपली ही दोरी तयार झाली आहे आणि ती बाहेर येत आहे. तुम्ही पाहू शकता आपली पूर्ण दोरी मी इथे उलट करून घेतलेली आहे. आता या पद्धतीने हे सुईचं टोक आपण कटिंग करून घेतलेलं आहे. अगदी 5च मिनिटात तुम्ही पाहू शकता खूप पातळ अशी इथे दोरी बनवून तयार झालेली आहे. खूप छान दिसते आणि मॅचिंग अशी दोरी आपण घरच्या घरीच बनवू शकतो. विकत आणायची पण गरज पडणार नाही आणि आपले पैसे पण वाचतात. आणि खूप कस्टमर असं म्हणजे काही कस्टमरला आपल्या मॅचिंग ब्लाऊजप्रमाणेच दोरी हवी असते, तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. तुम्ही पाहू शकता खूप पातळ अशी दोरी अगदी 5च मिनिटात तयार झालेली आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा असू शकतो. धन्यवाद.